सेलू शहरातील मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. राजस्थानी स्वीट मार्ट, जवाहर रोड, नूतन रोड, रायगड कॉर्नर. शुभेच्छुक गुलाबसिंह ठाकूर, सुरेंद्रसिंह सिसोदिया. सेलू शहरातील बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटी शाखेत बुधवार 31 डिसेंबर रोजी ग्राहकांनी सोने, रक्कम तसेच एफडीआर तोडण्यासाठी मोठी गर्दी केली होती. एवढी गर्दी होऊन देखील बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी ग्राहकाच्या समाधानासाठी मागेल त्यांना रक्कम, सोने व एफडीआर काढण्यास सहकार्य केले. ही शाखा सायंकाळी 10 वाजेपर्यंत ही ग्राहकांच्या सेवेत व्यस्त होती. दरम्यान बीड जिल्ह्यातील वडवणी व अन्य शाखेपाठोपाठ परभणी जिल्ह्यातील सेलू येथील बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटीच्या बंद होणार असल्याची अफवा पसरल्याने मोठी खळबळ उडाली. आपल्या बचत व ठेवी काढण्यासाठी आणि गहाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी बुधवारी सकाळीपासूनच सोसायटी शाखेसमोर गर्दी सुरू झाली होती. ही अफवा आहे, सर्वांचे बचत, ठेवी व सोने सुरक्षित आहेत, असे शाखाधिकारी सुरेश काबरा, उद्योजक विजय बिहानी तसेच बँकेचे इतर संचालक व उपस्थित ग्राहकांना वारंवार स्पष्टीकरण देत होते. ही अफवा आहे यावर सभासद ग्राहक विश्वास ठेवत नव्हते, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. मागील 2 वर्षात ज्ञानराधा पतसंस्थेसह काही मल्टीस्टेट बँक आणि क्रेडिट सोसायटींनी ठेवीदारांचे करोडो रुपये बुडवल्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे लोकांमध्ये आधीच भीतीचे वातावरण आहे. याच दरम्यान बुलढाणा अर्बन सोसायटीची सेलू शाखा बंद होणार असल्याची अफवा शहरात पसरली आणि अनेक ठेवीदार आपले पैसे सुरक्षित काढण्यासाठी 31 डिसेंबर रोजी सकाळपासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या शाखेसमोर पोहोचले. यामुळे खळबळ उडाली. याआधी एकदा बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटीबाबत अशीच अफवा पसरली होती. त्यावेळी खातेदारांना पैसे काढण्यासाठी गर्दी केली होती आणि बँकेनेही खातेदारांना सर्व रक्कम मागेल त्यांना दिली होती. त्यानंतर ग्राहकांना आपण अफवेचे बळी ठरलो असे वाटल्यानंतर परत ग्राहकांनी याच बँकेकडे ठेवी ठेवण्यास सुरुवात केली होती. आज पुन्हा तशीच घटना घडली असून लोकांनी तारण ठेवलेले सोने काढण्यासाठी वाटेल त्या मार्गाने पैसे जमा करून बँकेत गर्दी केली आहे. दरम्यान बुधवार 31 डिसेंबर रोजी बँकेच्या अखेरच्या ग्राहकांना लोन परताव्याची रक्कम सायंकाळी 10 वाजता पूर्ण करण्यात ग्राहकांचे समाधान करण्यात आले. यावेळी बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
नमस्कार, मी राधेश्याम चांडक, संस्थापक अध्यक्ष, बुलढाणा अर्बन. गेल्या 2 दिवसापासून मराठवाड्यातील काही शाखांवर सोनं तारण कर्ज सोडवण्यासाठी काही सभासद गर्दी करत आहेत. या लोकांना काही आमच्या हितचिंतकांनी असे समजावून सांगितले की बुलढाणा अर्बनमध्ये आपले सोने 70,000 रुपये तोळ्याने ठेवलेले आहे व सध्या सोन्याचा भाव 1.5 लाख रुपये तोळा आहे. बुलढाणा अर्बन तुमचं सगळं सोनं विकणार आहे, त्यामुळे तुमचं सोनं तुम्ही सोडून घ्या. आणि त्या ग्रामीण भागातील ऊसतोड कामगारांना यावरती विश्वास बसला व कर्नाटकमधील एका कारखान्यावरून त्यांना पूर्ण वाहनाची व्यवस्था करून दिली की तुम्ही आपापल्या गावात जा, तुमच्या नातेवाईकांना सांगा की बुलढाणामधलं सोनं सोडून घ्या. मराठवाड्यामध्ये प्रत्येक शाखेवर जितकं डिपॉझिट आहे त्यापेक्षा डबल गोल्ड लोन आहे. म्हणजे आमचे स्वतःचेच त्या ठिकाणी जवळपास 400 कोटी रुपये अटकलेले आहेत. त्यामुळे कोणीही म्हणजे डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, कारण की आम्ही आपलं संस्था इतकी मोठी आहे की ना आम्ही आपलं सोनं विकणार आहे आणि काहीच नाही. आपण ते तारण ठेवलेलं सोनं आहे, आपण केव्हाही नेऊ शकता. संस्थेची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. आज 4,000 कोटीची कॅश लिक्विडिटी आपल्याकडे आहे. 3,000 रुपयाचं मालमत्ता संस्थेची आहे. 1,500 कोटी रुपयाचं वेअरहाऊस लोन आहे आपल्याकडे आणि बाकी कर्ज आपलं 100% सुरक्षित कर्ज आहे आणि बुलढाणा अर्बनचा NPA फक्त 2% आहे. त्यामुळे सभासदांनी विनाकारण घाई करून अशा प्रकार करू नये, त्यामध्ये आपले नुकसान होईल, संस्थेचे नुकसान होईल. माझी सगळ्यांना एकदा कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्याच गोष्टीचा गंभीर विचार करावा, बुलढाणा अर्बनची आर्थिक स्थिती बघावी आणि नंतरच काय तो योग्य निर्णय घ्यावा. धन्यवाद.
दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.